नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या एकटेपणाचा आणि त्यांच्या वयाचा गैरफायदा घेत अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांची होणारी फसवणूक हा भविष्यातील एक मोठा सामाजिक प्रश्न बनतो की काय, अशी भीती सध्या भेडसावते आहे. या संदर्भात नाशिक येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि एस एन न्यूज चॅनलतर्फे वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना या संदर्भात जनजागृतीचा एक उपक्रम म्हणून आपण अशा घटनांसंदर्भात माहिती देत असतो. तब्बल एक कोटी एकोणतीस लाख रुपयांना फसवल्याची एक घटना नुकतीच उघडकीस आली आहे. एका शंभर वर्षीय ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यातून तब्बल एक कोटी एकोणतीस लाख रुपये सायबर चोरट्यांनी गायब केल्याची घटना घडलेली आहे. सायबर चोरट्यांनी डिजिटल अरेस्ट हे एक नवीन चोरीचा प्रकार वापरत अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत. घटना आहे लखनौमधील. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे: सी बी आय अधिकारी असल्याचे भासवून एका मर्चंट नेव्हीमधून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्याला थेट फोन करून आपण सी बी आय अधिकारी असल्याचे सांगितले आणि मर्चंट नेव्हीमधून निवृत्त झालेल्या हरदेव सिंग यांना या संदर्भात विचारपूस करताना त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप केला. शिवाय तुमच्या विरोधात वॉरंट निघालेले आहे, तुम्हाला अटकसुद्धा होऊ शकते, असं सांगून त्यांनी हरदेव यांना घाबरून सोडलं. शिवाय त्यांची फोनवरून उलट तपासणी केली. त्यामुळे हरदेव सिंग अधिकच घाबरून गेले. त्यानंतर संबंधित सायबर चोरट्यांनी पुन्हा दुसऱ्या क्रमांकावरून फोन केला आणि ह्याच विषयांवर त्यांनी हरदेव सिंग यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. हरदेव सिंग यांच्याकडून संबंधित सायबर चोरट्यांनी बँक डिटेल्स आणि इतर माहिती काढून घेतली. जेव्हा ह्या संबंधित मर्चंट नेव्हीमधून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्याचा मुलगा सायंकाळी घरी आला तेव्हा त्याने घडलेली सगळी हकीकत आपल्या मुलाला सांगितली. वॉरंट आणि अटकेची गोष्ट ऐकून मुलालाही भीती वाटली आणि या सायबर चोरट्यांनी मुलाला आणि वडिलांना धमकावलं. तब्बल आठवडाभर त्यांना डिजिटल अरेस्ट करून त्रास दिला. ह्या घटनेमध्ये ह्या परिवाराला तब्बल एक कोटी एकोणतीस लाख रुपये गमवावे लागले. आयुष्यभरामध्ये जमवलेली पुंजी क्षणार्धात सायबर चोरट्यांमुळे गायब झाल्यामुळे ह्या परिवाराला मनस्ताप सहन करावा लागतो आहे. घाबरलेल्या संबंधित ज्येष्ठ नागरिकाने आणि त्याच्या मुलाने या संदर्भात सायबर क्राईम हेल्पलाईनवर फोन केला आणि संपूर्ण घटनेची माहिती सांगितली. त्यानंतर लखनौ येथील सरोजिनी नगर पोलीस ठाण्यात संबंधित दोघं पिता आणि मुलाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आणि सायबर चोरट्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरच्या आधारावर पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना उभ्या आयुष्यामध्ये जमवलेली पुंजी क्षणार्धात कुठल्या तरी फसवणुकीच्या प्रकरणामध्ये गायब झाल्यामुळे अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. या संदर्भात पोलिसांकडूनही अनेक वेळा जनजागृती मोहीम राबवत अशी घटना घडत असल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. मात्र अनाहूतपणे कोणीतरी आपल्याकडील पुंजी चोरून नेणं ही भयावह गोष्ट आहे. एस एन न्यूज चॅनल आणि एस एन तसेच नाशिक येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबतर्फे पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. सायबर चोरट्या असोत किंवा केअरटेकर असोत, कुठलीही शहानिशा न करता सायबर चोरट्यांनी मागवलेली माहिती न देता पोलिसांशी संपर्क साधावा. अनेक ठिकाणी केअरटेकरकडून होणारी फसवणूक हा सुद्धा एक कळीचा मुद्दा बनतो आहे. अशा वेळी आपल्याकडे केअरटेकरची नेमणूक करताना त्याची संपूर्ण माहिती मिळाल्याशिवाय त्याला कामावर घेऊ नका किंवा आपल्याजवळच्या पोलिसांची मदत घेऊन तरच अशा घटनांमध्ये स्वतःला कसं सुरक्षित ठेवता येईल याची काळजी ज्येष्ठांनी घेतली पाहिजे. भेटूया या संदर्भात पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.